नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी, कशी आणि केव्हा भरावी हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. भारतीय लोकसंस्कृतीतील विविध प्रांतात समाज जीवनात, स्त्री जीवनातील महत्त्वाची परंपरा म्हणजे स्त्रीची ओटी भरणे. ओटी फक्त विवाहित सौभाग्यवती स्त्रियांचीच भरली जाते. विधवा स्त्रीची ओटी भरली जात नाही. हा ओटी भरण्याचा प्रमुख नियम आहे. ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटी पोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचं सामर्थ्य असतं, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. विवाहित स्त्रीची कूस उजावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्टचिंतन केले जाते. मुलीचे लग्न ठरले की साखरपुड्याच्या वेळी प्रथम तिची ओटी भरली जाते. ओटी भरण्याचा सुखद अनुभव तेव्हा तिला येतो. त्यावेळी 5 प्रकारच्या फळाने 5 सौभाग्यवती स्त्रिया मुलीची ओटी भरतात. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच अर्थ या पद्धतीमध्ये आहे. ओटी भरण्यासाठी ओटीसाठी खण, साडी, नारळ, सुपारी, तांदूळ किंवा गहू, हळकुंड, फळे, खोबऱ्याची वाटी, हळद कुंकू, 5 प्रकारची फळे इत्यादी साधन सामुग्री प्रसंगानुसार वापरली जाते. ओटी भरण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या सर्व वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षय, विघ्न निवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आहेत. नवविवाहिता असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. एक सौभाग्यवती स्त्री दुसऱ्या सौभाग्यवती स्त्रीला प्रथम हळद कुंकू लावून मग तिच्या साडीच्या पदरात नारळ, सुपारी, तांदूळ, हळकुंड यांनी ओटी भरते. जशी स्त्रीची ओटी भरली जाते तशीच आदिमाया देवी या स्त्री शक्ती रूपाची खण नारळाने ओटी भरून पूजन केले जाते. सुवासिनीने आपल्या कुलस्वामिनीच्या किमान 5 ओट्या दरवर्षी भराव्यात. पहिली ओटी चैत्र प्रतिपदा. चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. दुसरी ओटी श्रावण शुद्ध पक्षात मंगळवारी किंवा शुक्रवारी. तिसरी ओटी आश्विन शुद्ध पक्षात मंगळवारी किंवा शुक्रवारी. चौथी ओटी दिवाळी प्रतिपदा या दिवशी भरावी. पाचवी ओटी पौष शुद्ध पक्षात मंगळवारी किंवा शुक्रवारी भरावी. याच महिन्यात संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचे महत्त्व असते. आलेल्या सुवासिनींना सौभाग्यवान म्हणून हळद कुंकू यांच्या 2 पुड्या व साखरेची पुडी भेट द्यायची असते. खण आणि नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावयाचा एक प्रमुख प्रकार आहे. शास्त्र समजून आणि भावपूर्ण पद्धतीने देवीला ओटी भरली तर त्याचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात भाविकाला होतो. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत पुढील प्रमाणे. देवीची ओटी भरताना ताटात साडी ठेवून त्यावर खण ठेवावा, खणावर नारळ ठेवावा, थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू दोन्ही हातांच्या ओंजळीत घ्याव्या. आपल्या हाताची ओंजळ स्वतःच्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर देवीच्या साहित्यावर तांदूळ वाहावे. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे.
देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेले देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणे योग्य आहे. नऊवारी साडीतील नऊवार किंवा नऊ सण हे श्री दुर्गा देवीचे नऊ रूपे दर्शवतात. श्री दुर्गा देवीला नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजेच तिला तिच्या नऊ अंगासकट प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. देवीला शक्यतो ओटी भरताना लाल रंगाचा वस्त्राचा वापर करावा. लाल रंगात शक्तितत्व आकृष्ट करण्याची करून घेण्याची क्षमता सर्वात जास्त असल्याने लाल रंगाचा खण आणि साडी यांनी देवीची ओटी भरावी. आपण पाहिले असेल देवीला अर्पण केल्या जाणाऱ्या खणाचा आकार त्रिकोणी असतो, कारण त्रिकोणी आकार हा ब्रह्म, विष्णू, महेश यांपैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजेच आपण आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गा देवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा देवीची ओटी नक्की भरा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी, कशी आणि केव्हा भरावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.